नमस्कार. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आता आमचं सरकार शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करणार अशी ग्वाही परत एकदा राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल दिली. छत्रपती संभाजीनगर येथे पत्रकारांशी बोलताना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी हे सांगितलं. यावेळेस सरकारची आत्ता तर सुरुवात झाल्याचं सांगितलंय. म्हणजे आत्ता तर आम्ही हे काम केलंय. सुरुवातीला सांगत होते की शंभर दिवसात सगळं काही करून टाकू, आता म्हणता आत्ता तर सुरुवात केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की निवडणुकीत जो वचननामा दिला त्याला सुरुवात झाली आणि हळूहळू टप्प्याटप्प्याने पुढे जात आहे. विविध योजना राबवल्या जात आहेत, यासाठी पैसे देत आहोत. जे बोललो ते पूर्ण करणार आहोत आणि प्रिंटिंग मिस्टेक करणार आमचं सरकार नाही. बघा, जे काही वचननामा होता तो खरा होता आणि आता आम्ही पाठ फिरवली, पण येत्या काळामध्ये आम्ही तो नक्कीच पूर्ण करू. सरकारची आत्ताची जी काही सुरुवात झाली आणि सरकारला आता हळूहळू एक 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 निर्णय घ्यावे त्यांना खूप जिवारी लागते, पैशांची चणचण आम्हाला भासत आहे आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय थोडा होल्ड ठेवला आहे. आता निवडणुकीमध्ये जो काही वचननामा दिला होता त्याची सुरुवात झाल्याने आता जे काही आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी होती ती शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना पैसे नक्कीच देणार आहोत. जे बोललोय ते बोलणं आम्ही नक्कीच करणार आहोत. पण शेतकऱ्यांमध्ये आता नेमकी मनामध्ये कन्फ्युजन आहे. जसं की एकीकडे मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाही, शक्यच नाही, होणारच नाही आणि आम्ही कुठं बोललो असं त्यांनी सांगितलं, मी कुठं बोललो असं त्यांनी सांगितलं. दुसरीकडे एकनाथ शिंदे म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. तिसरीकडे जे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करणारे जे काही महान तत्वज्ञ, महान नेते फडणवीस यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण ते या कर्जमाफीवर एक शब्द देखील बोलताना आपल्याला दिसत नाही आहे. मग नेमकं कर्जमाफी होईल का नाही? पण या सरकारकडून कर्जमाफीची काही अपेक्षा नाही आहे. कर्जमाफी होईल तर ती पाच वर्षाच्या जो काही शेवटचा काळ असेल त्याच्यामध्ये जे काही निवडणुका लागतील त्या निवडणुकांमध्ये जे कर्जमाफी करतील असंच आता इथे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे, कारण की यांच्याकडनं आपल्याला काही दुसरी अपेक्षा आता उरलेलीच नाही आहे मित्रांनो. धन्यवाद.